कल्याण पूर्व येथे मोठ्या जल्लोषात होणाऱ्या हिंदू नववर्षाच्या पहिल्याच दिवशी हिंदू नववर्षाच्या प्रारंभी आयोजित करण्यात आलेल्या या भव्य हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचा प्रारंभ कल्याण पूर्वेतील कर्मवीर दादासाहेब गायकवाड क्रीडा पटांगणाजवळील साई बाबांच्या मंदिरासमोर सकाळी 6:30 वाजता विशेष मान्यवरांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. स्वागत यात्रा गणपती चौक, मुख्य बाजारपेठ, जुनी जनता सहकारी बँक, म्हसोबा चौक, तिसगाव नाका या मार्गातून पुढे जाऊन या स्वागत यात्रेचा समारोप तिसाई मंदिराच्या प्रांगणात करण्यात आली. या स्वागत यात्रेत भारतीय संस्कृती आणि परंपरा दर्शविणारे अनेक चित्ररथ, पारंपरिक वाद्ये, ढोल ताशे, लेझिम पथक, पालखी, विविध प्रकारची भारतीय कलागुण दर्शविणारी पथके आदींचा सहभाग असणार असून या स्वागत यात्रेत सहभागी होण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले होते. भारतीय संस्कृती आणि हिंदू परंपरेचे दर्शन घडविणाऱ्या या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत तमाम भारतीय नागरिकांनी शक्यतो आपापल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी होण्याचे आवाहन स्वागताध्यक्षा आणि आमदार सुलभा गणपत गायकवाड तसेच कार्याध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, संजय शेठ गायकवाड, मनोज राय, अमित सोनवणे, सचिव जाधव, वंदना मोरे, उपाध्यक्ष दत्ता गायकवाड, अभिमन्यू गायकवाड, सुरेश म्हात्रे, एकनाथ म्हात्रे सह सचिव गणेश गाढवे, श्याम शेळके उपस्थित होते. तसेच या स्वागत यात्रेचा समारोप गावदेवी तिसाई देवी या ठिकाणी झाला. आलेल्या सर्व मान्यवरांचे आमदार सुलभा गायकवाड यांनी सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित केले. रवींद्र जाधव, कल्याण.
जय श्री राम, जय श्रीराम. आज इथं आपण हिंदू नववर्षाची जी शोभायात्रा काढली, त्यामध्ये जे आपल्या शाळेने भाग घेतला, संस्थांनी भाग घेतला आणि जे स्वतःहून या आपल्या रॅलीमध्ये जे शोभायात्रेमध्ये सहभागी झाले, त्यांचे खरंच मी मनपूर्वक आभार मानतो. कारण हा नववर्ष सगळ्यांचाच आहे, हिंदू समाजाचा नाही, सगळ्या जाती धर्माचा आज आपण इथे नववर्ष हा साजरा करतो आणि आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा मला होती. आणि आज या यात्रेमध्ये जे सर्व शोभायात्रेमध्ये जे सर्व सहभागी झाले त्यांचे मी मनापूर्वक अभिनंदन करते आणि नवीन वर्षाच्या त्यांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी वर्षाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आज कल्याण पूर्वमध्ये चांगलं असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. सगळे शाळेचे विद्यार्थी तसेच वेगवेगळ्या समाजातले लोक या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्तपणे या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले आहे. मला वाटतं आज चांगलं आनंदमय असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे कल्याण पूर्वमध्ये. मी या निमित्ताने सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हिंदू नववर्षाच्या यात्रेच्या शोभायात्रेमध्ये सामील झालेल्या त्या सर्व समाजांचं आणि हिंदू वासियांचे मी मनापासून आभार मानतो. आणि असंच आपला हिंदू सणांच्या गुढीपाडव्याच्या सणानिमित्त ती शोभायात्रा निघते. माननीय गणपतशेठ गायकवाड अध्यक्ष आहेत आणि सुलभाताई स्वागत अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आणि या कल्याणकरांच्या हिंदू माध्यम परिवाराकडून सगळ्यांकडून ते या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्याचप्रमाणे आमचे निलेश दादा शिंदे असतील, सर्व समाजाचे लोक सगळ्यांच्या याच्यामध्ये मी सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.